नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेला आहेत गुढीपाडवा. मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील पहिलाच दिवस आहे आणि या दिवशी गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे तर हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कार्य करणे किंवा नवीन व्यवसाय चालू करणे, सोने चांदी खरेदी करणे याला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी गुढीची पूजा करून काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उकळत्या चहामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल, आजारपण, पैशाची कमतरता यातून तुमची कायमची मुक्ती मिळेल आणि गरिबीचे दिवस संपतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये खास करून चहा सकाळी आणि संध्याकाळी बनवला जातो. उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याचा हा संपूर्ण दिवस अत्यंत शुभ, पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. यामुळे तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता किंवा दुपारी देखील करू शकता किंवा तुम्ही सकाळ, संध्याकाळ आणि दुपार या तीनही टाईम केला तर अतिशय उत्तम, याचं फळ तुम्हाला जास्तीत जास्त मिळेल. आता हा उपाय का करायचा आहे? कारण हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी. इतर कोणत्याही तिथीला हा उपाय करता येत नाही, म्हणून या उपायाचं विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर हा उपाय वर्षातून एकदाच, त्याचबरोबर वर्षातील पहिल्याच दिवशी केल्यामुळे आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. आपल्या हातामध्ये, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्याला वर्षभर आजारपण येत नाही, आपल्यावर कुठलेही आर्थिक संकट, अडचणी या येत नाही, पैशाची कमतरता यातून आपली मुक्ती होते. त्याचबरोबर गरिबीचे दिवस संपून आपले श्रीमंतीचे योग हे सुरू होतात. चहूबाजूने आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता फक्त तुम्ही फक्त उपायच केले आणि बसून राहिले तर तुमच्याकडे लक्ष्मी येणार आहे का? नाही. जेव्हा आपण कष्ट, मेहनत करतो, प्रयत्न करतो, अशा वेळी त्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं, नशिबाची साथ मिळावी म्हणून हे उपाय करायचे असतात. आणि जेव्हा कष्ट आणि मेहनत करून जेव्हा नशिबाची साथ मिळते तेव्हा तुम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे येत असतात. आपल्या जीवनातील सगळ्या वाईट गोष्टी निघून जात असतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे.
लक्ष्मीसुद्धा त्याच व्यक्तीकडे येते ज्या व्यक्तीकडे कष्ट करण्याची हिंमत असते, त्याच व्यक्तीकडे लक्ष्मी स्थिर राहते आणि आकर्षित होत असते. परंतु काही काही बघा फक्त कष्ट करतात, काबाड कष्ट मेहनत करत असतात, परंतु त्यांना यश मिळत नाही, त्यांच्याकडे आलेला पैसा हा स्थिर राहत नाही, टिकत नाही. यामुळे नेहमी कष्ट करणारे लोकंसुद्धा गरीबच राहतात आणि अगदी कमी कष्ट करणारे लोक काही उपाय आणि कष्ट करून खूप लवकर श्रीमंत होत असतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय या गुढीपाडव्याच्या अत्यंत शुभ दिवशी 3:30 मुहूर्तांवरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. तर या चहामध्ये आपल्याला टाकायचे आहेत 5 लवंगा आणि 5 हिरवी वेलची. आता या लवंगा आणि ही वेलची टाकताना तुम्हाला अखंड टाकायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही किंवा वेलचीसुद्धा तुम्हाला चांगलीच घ्यायची आहे. कारण बघा, माता लक्ष्मीला अखंड वस्तू या अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा कोणतेही उपाय करताना आपण अखंड वस्तू वापरतो तेव्हा त्याचा अखंड फळ आपल्याला मिळत असतं. जेव्हा काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू वापरतो त्याचं फळसुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं. म्हणून अखंड 5 लवंगा आणि 5 वेलची घ्यायच्या. आणि त्याचबरोबर यामध्ये या दिवशी या झाडाला महत्त्व असलेले म्हणजे कडुलिंबाचे 2 पानं या चहामध्ये टाकायचे आहे. आता तुम्ही जर चहामध्ये हे 2 कडुलिंबाचे पानं टाकले तर वर्षभर तुम्हाला कुठलेही रोगराई, आजारपण हे तुम्हाला होणार नाही. तुमचं शरीर हे कायम शुद्ध राहील. तुमच्या मागची सगळी साडेसाती, आजारपण हे निघून जाईल. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. तुमचे सर्व दुःख कष्ट हे दूर होतील. म्हणून हा एक उपाय आपल्याला आवर्जून या गुढीपाडव्याच्या दिवशी उद्या करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा किंवा दुपारी किंवा दिवसभरामध्ये तुम्ही 2-3 वेळा हा उपाय केला तरीही चालेल. हा चहा पिल्याने बघा याचे आपल्या शरीराला सुद्धा खूप फायदे होत असतात. सर्दी, खोकला, कफ यासारख्या गोष्टीसुद्धा दूर होतातच, परंतु लक्ष्मी प्राप्तीसुद्धा आपल्याला होत असते. त्याचबरोबर जेव्हा आपण सकाळी गुढी उभारणार आहे त्यावेळेला आपण त्या गुढीला एक साखरेचा हार आणि कडुलिंबाची पानं ही लावणार आहे. तर जेव्हा संध्याकाळी आपण गुढी उतरवतो त्यावेळेला गुढी ही घरात घेतल्यानंतरनं त्या गुढीला जी कडुलिंबाचे पानं आपण लावलेली होती त्यातली 2 पानं आणि जो साखरेची माळ, साखरेचा हार त्या गुढीला लावलेला होता त्यातला एक तुकडा तुम्हाला आवर्जून सेवन करायचा आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीने सेवन करायचं आहे. कारण इतर दिवशी आपण कडुलिंबाची पानं जास्त करून खात नाही, परंतु असं म्हणतात ना, कडुलिंबाची पानं पाडव्यानी गोड केली, हे अगदी बरोबर आहे. या दिवशी कडुलिंबाची पानं सेवन करायला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे आपले सगळे रोग राई जे आहे तर ती निघून जाते. वर्षभर आपल्याला कुठलेही आजार होत नाही असं म्हणतात. म्हणून तुम्ही हे दोन्हीही उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.